Hello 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 मित्रांनो, आपण आज झालेला पेपर पाहणार आहोत. कशा पद्धतीने पेपर TCS काढते ते पाहूया आपण. काय काय विचारले आहे की नाही. तर पहिला प्रश्न असा आहे, पेशीचे केंद्र कोणी शोधले? पेशीचे केंद्र कोणी शोधले? तर याचं उत्तर आहे रॉबर्ट ब्राऊन. प्रश्न क्रमांक दुसरा, योग्य पर्याय निवडा. फुलपाखरू हे भक्षक या प्रकारात मोडते, तर प्राथमिक प्रकारात मोडते. प्रश्न तिसरा, जगात सर्वाधिक पाऊस टिंब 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 येथे पडतो. तर याचं उत्तर आहे मावसिनराम. प्रश्न पाचवा, इतिहासातील पहिला विश्वचषक कोणी जिंकला? इथं पहिला विचारलेला आहे मित्रांनो, तर अर्जेंटिनाने जिंकलेला आहे. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? काल रात्री प्रश्न घेतले होते मित्रांनो मी हे. तर याचं उत्तर आहे त्रिपिटक. वेगवेगळे पक्षांनी एकत्र येऊन बनवलेल्या पक्षास महायुतीचे सरकार म्हणतात. भगतसिंग व दत्त यांनी विधिमंडळावर बॉम्बस्फोट कधी केला? तर याचं उत्तर आहे 8 एप्रिल इसवी सन 1929.
तर प्रश्न असा आहे, पहिली इंग्रजी वखार हुगळी नदीच्या काठावर कधी स्थापन केली? पहिली इंग्रजी वखार हुगळी नदीच्या काठावर कधी स्थापन केली? हे आज झालेल्या पेपरमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे मित्रांनो. तर याचं उत्तर आहे 1651 साली. रयत या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलेला आहे इथं. रयत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे जनता, जनसामान्य, प्रजा, प्रजानन, लोक. प्रश्न 11, भारतातील पहिला अर्जुन पुरस्कार कोणाला मिळाला? तर भारतातील पहिला अर्जुन पुरस्कार 1961 मध्ये कृष्णा दास यांना प्रदान केला आहे.